ए चेतना,
व्हॅनिश तू?
पहिल्याच पहिलीच डेली व्हॅनिश.
श नीट घेतलाय मी.
शच नीट घेतला सगळं, फक्त तू पहिली दोन्ही अक्षरं चुकली तुझी. निमिष आहे, निमिष, निमिष. हा.
सॉरी सॉरी, पण तू इथे काय करतोयस?
अरे मग काय करणार यार, तू रिप्लाय नाही करत मला व्हॉट्सअपवर. तू एकांकिकेत काम करणारच ना कॉलेजच्या?
अरे मला करायचंय रे.
मग
अरे पण बाबांची परमिशन नाही घेतली मी अजून.
वाटलंच होतं मला, म्हणून मी आलोय आता घरी. भाई हे बघ, मी ना तुझ्या बापाशी बोलतो आणि त्याची परवानगी.
बापा बापाशी काय बोलतोय तू? बाबा आहेत घरात.
बरं बाबाशी बोलतो, पण यार चार दिवस राहिले त्या एकांकिकेच्या प्रयोगाला, मला टेन्शन आलंय, अजून काहीच झालं नाही माहिती. आज कास्टिंग तरी डन करू.
हो अरे ऐक ना तू.
तू आता चालशील मला लीड ऍक्ट्रेस.
अरे हो मी बाबा, ओ बाबा
चेतना,
अरे मी बोलतो ना यार तुझ्या बापाशी घरी
थांब, तू नको बोलूस, मी बोल.
चेतना,
ओ बाबा
केस पुसतोय हा?
प्लीज.
केस केस.
केस पुसतोय.
चेतना, काय म्हणतेस बाळा?
ओ बाबा. हो हो बाबा.
अभ्यास वगैरे चाललाय ना? व्यवस्थित चाललाय ना?
हो.
हा, काय म्हणते, शाळा वगैरे व्यवस्थित आहे?
बाबा कॉलेजमध्ये आहे मी.
कॉलेज कॉलेजला कॉलेजला आहेस तू? हा बरोबर बरोबर. हे आहेस ना, इकडे आहेस ना तू?
सायन्स.
काय आहे ना, ईस्ट का वेस्ट?
बाबा सायन्स फॅकल्टी आहे माझी.
हा, सायन्स फॅकल्टी आहे. हा, बाकी बरं चाललंय ना सगळं?
हो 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 बाबा.
अभ्यास करायचा हा बाळा. हा, आठ आठ मार्काला प्रश्न असतात, महत्वाचं असतं बाळा.
हो.
मार्क जातात आणि मग मार्क गेलं की क्लर्क होता येतं, बाकी काय आहे आयुष्यात.
बाबा तो आमच्या कॉलेजचा आहे.
हा काका, काका नमस्कार, मी निमिष कुलकर्णी.
अच्छा, अरे नमस्कार, मी Sameer Choughule. सॉरी सॉरी सॉरी, ते जरा फ्लो मध्ये निघून गेलं. हो कळतं.
बाबा तुम्ही काय पाया पडताय त्याच्या?
हो ते जरा.
तो माझ्या कॉलेजचा आहे, फिनिश कुलकर्णी.
हा हा
फिनिश फिनिश शॉच नीट घेते सगळं तू मगाचपासून.
शो नीट घेतलाय मी.
पहिले दोन अक्षरांकडे पण कॉन्सन्ट्रेट कर ना. निमिष आहे, निमिष. हा हा Please please.
हो सॉरी.
हा काका, मी निमिष कुलकर्णी.
हा नमस्कार.
जरा आज जाऊन बोलूया का आपण?
का आत का?
नाही, इथेच उभं राहून स्किट केलं ना तर कॅमेरा अँगलचा प्रॉब्लेम होईल.
अरे हो हो हो, या या या. बस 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 बस
काय?
बस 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 बस.
हा
हा, काय चाललंय बाकी?
अरे मस्त मजेत.
हो
चला झालं स्किट.
I I अरे तू डायलॉग घे ना यार,
बोला ना पुढचं, बोला ना
हो मी बाबा ऐका बाबा
डायलॉग घे ना तू.
मग पुढचं बोला ना लगेच. हा
बाबा तो माझ्या कॉलेजचा एकांकिका बसवतो,
हो हो हो.
हा, याचा पाठांतराचा प्रॉब्लेम आहे का?
खूप छान दिग्दर्शक आहे तो बाबा. नाही
मग त्याला बोलू दे ना, त्याची वाक्य आहेत ना ती.
मी ऍक्च्युली कॉलेजची नाटकं बसवतो.
अरे वा, या.
हा, thank you. आणि अ, एकांकिका मी बसवतोय या वर्षीची पण कॉलेजची, म्हणून मी मुद्दाम तुम्हाला भेटायला आलोय काका.
वा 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 वा, अरे वा वा वा,
तुम्ही प्लीज या वर्षीच्या कॉलेजच्या एकांकिकेत चेतनाला ऍक्टिंग करायची संधी द्याल, म्हणजे परमिशन द्या तुम्ही फक्त.
हो बाबा.
मी
अरे का नाही करेल ते, नक्की करेल.
खरंच?
हा, एक काम कर, तिची मोठी बहीण आहे समिधा, नाशिकला असते, लग्न झाले, नाशिकला गेली आहे, तिला पण दे ना एखादा रोल.
हा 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 तिला?
हा, आई गेली माहेरी तिची, तिलाही मी बोलून घेतो, मी एक रोल करतो, तमाशा करू आपण. आता का भैया लट्टपट्ट लट्टपट्ट करू.
अरे हा मंद आहे का?
ए
इकडे भिंतीवर काय दिसतंय?
जळमट.
अरे बाजूला बघ ना, जळमट काय बघतो? फोटो कुणाचा आहे हा?
कोणाचा ना?
माझे आजोबा फार मोठे वकील होते.
अरे वा, कोणाचा?
बाजूला फोटो कुणाचा आहे? माझे काका फार मोठे इंजिनियर होते.
हा, वा.
एवढं मोठं करायचंय मला चेतनाला, कळलं? हे असं नाच्या नाटकात बिटकात काम नाही देणार तिला, कळलं?
काका असं नाहीये, असं करू नका काका, काका असं करू नका.
मी परवानगी देणार नाही. आउट, निघ.
ऐका, खूप खूप चांगलं नाटक आहे, मी स्वतः लिहिलंय आणि आम्ही सगळे, हिला विचार ना, आम्ही सगळे खूप मेहनत घेतो एकांकिकेसाठी.
हो हो
लोक चोरी करायला सुद्धा मेहनत घेतात, तिला मी चोरी करायला लावू?
काका पण ऐका ना, पण चोरी केल्यामुळे पारितोषिकं मिळतात का?
बोल.
नाही, पण एकांकिका केल्यामुळे मिळतात ना. आणि हिला विचारा, गेल्या तीन वर्षात तेरा पारितोषिक आहेत आमच्याकडे.
हो हो बाबा.
हा,
हा, पण तो ते तेरा पारितोषिक चोर कल्पकतेने चोरू शकतो नाही का? हे होऊ शकतं.
या याचा संबंध काय पण इथे?
नाही, संबंध नसेल तर मग निघ, नाही देणार परमिशन तर
बाबा बाबा प्लीज बाबा बाबा ऐका, बाबा बाबा
अहो असं काय करताय? आहे संबंध आहे. I am sorry, please. तू तू बाजू हो यार, तू सांग यार यांना काहीतरी.
बाबा मला करायचं हो नाटक बाबा, प्लीज ऐका ना. बा अहो बाबा ऐका ना.
नाही नाही, हे बघ, नाटकात नाही.
बा बा
तुला ताई माहिती ना, अशीच कोणाचा तरी हात पकडला, नाटकाची रिहर्सल होते आणि पळून गेली ताई. नाही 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 नाही, मला नाही नाही.
बाबा मी नाही वागणार ताईसारखं, खरंच सांग. तू बाबा तुमचा काय प्रॉब्लेम आहे? मी मी अभ्यास चांगला करावा एवढं वाटतं की नाही तुम्हाला?
अभ्यास
हा मी करणार ना बाबा, रात्रभर जागून मी अभ्यास करीन, चांगले मार्क मिळवीन बाबा. प्लीज प्लीज मला करू द्या ना नाटकात काम बाबा, प्लीज ना, प्लीज बाबा प्लीज.
तू मला वचन देतेस तसं?
हो मी वचन देते, मी पास होईन.
मी सुद्धा वचन देतो हवं तर,
तुझ्या वचना काय काय करू मी? तू कशाला देतोस वचन मला? तू हो ना नापास, मला काय करायचंय?
पण मी होईन काका खरंच पास.
अरे पण मग हो ना पास, मला कशाला वचन देतो हा? वचन घे परत, त्याशिवाय नाही. सहा महिन्यांनी येशील, मैं तुमको वचन दिया था, वो वचन वापस देतो, माझ्याकडे तेवढा नस. आता घे वचन परत घे.
अरे हे बालिशपणा.
नाही नाही, बाल बालिश नाही,
बाबा बाबा नाही नाही बाबा ऐका ना प्लीज.
काका ऐका, मी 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 हवं तर घेतो, मी वचन परत घे,
घे ना बाबा, घे परत घे
वचन परत घे.
अरे घेतो यार, मी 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 परत घेतलं काका
ना बाबा,
मला
वचन, पण
प्लीज
मी कुणाचं वचन ठेवलेलं
परमिशन
प्लीज प्लीज बाबा,
नाही, माझ्या माझ्या टाळकर कुणाचं वचन नाही, उजवडी नाही आहे.
मी घेतलं काका वचन परत, तुम्ही
बाबा प्लीज द्या ना परमिशन
हा
परमिशन द्या प्लीज.
बाबा प्लीज.
हा ठीक ठीक आहे, हा ठीक आहे, हा हा ठीक आहे.
हा प्लीज, चल झालं, ओके डन. ए चल, मी तुला स्क्रिप्ट सांगतो.
एक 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 मिनिट, एक मिनिट जरा.
हा काय झालं?
नाटकाचं नाव काय आहे?
रानटी कबूतर.
निघ निघ, घराबाहेर जा.
अरे बाबा
का काय
माझ्या मुलीला तू रानटी कबूतर या नावाच्या नाटकात घेतोस? रानटी कबूतर?
का काय झालं?
अरे रानटी कबूतर म्हणजे माहितीये का काय असतं त्याच्यात? अरे
ओ काका, तुमचा गैरसमज होतोय, ऐका.
अरे
हे कौटुंबिक विषयावरचं नाटक आहे आमचं, असं नाहीये काही.
नाही, तरी सुद्धा रानटी क-, रानटी कबूतर नाही, नाही, रानटी कबूतर नाही देऊ शकत,
अहो असं काय
बाबा?
खरंच नाही. रानटी कबूतर या नाटकात नाही देऊ शकत परमिशन.
अहो पण बाबा काय प्रॉब्लेम आहे रानटी कबूतर नावाचा?
अगं रानटी कबूतर लक्षात येतं का नाव तुझं?
बाबा तुम्ही आणि आईनी गेल्या वर्षी सोसायटीच्या कार्यक्रमात नाटक केलं होतं की नाही? त्याचं नाव काय होतं? कचकचित मैना. हा बाबा,
महिना
ते चाललं ना बाबा तुम्हाला?
गप्प बस तू.
काय गप्प बस गप्प बस बाबा, मला माहितीये, मी मी ऐकलंय माझ्या स्वतःच्या कानांनी. तुम्ही लाडात आलात ना की आईला रानटी कबूतर म्हणता.
काका?
हो, मी म्हणतो माझ्या बायकोला रानटी कबूतर.
का?
झोपेतून उठल्यावर ती तशीच दिसते. विस्कटलेले केस, फेंदारलेलं नाक, असे बदकासारखे ओठ. चहा टाकतेस का? हं, टाकते टाकते म्हणून आज जाते. तुला काय माहिती आहे? हिंमत असेल तर एकदा येऊन बघ सकाळी, तेव्हा कळेल.
उद्या येऊ?
अरे उद्या येऊ काय?
मी असं मी सहज.
नाही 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 नाही, मी नाही रानटी कबूतर मी नाही देऊ शकत.
काका ऐका ना, असं करू नका.
नाही नाही,
ये ना. काका अहो काय ना, आम्ही खूप मेहनत घेतली काका, प्लीज ना. अहो एकांकिका चार दिवसावर आले हो, आणि तुम्हाला माहितीये किती दिवस मी हिला कन्व्हिन्स करतोय, जाऊ दे बाबांची परमिशन नाही, तू कर नाटक.
प्लीज ना बाबा,
पण हिच्याकडे तुमच्याबद्दल खूप रिस्पेक्ट आहे काका. ऐकलं नाही माझं. मला म्हणाली बाबा जोपर्यंत परमिशन देत नाही तोपर्यंत मी नाटकात काम करणार नाही. म्हणालीस की नाही?
असं काही नाहीये.
ए, हो यार असंच आहे, तू थांब ना.
आहे ना, आहे बाबा, आहे बाबा, प्लीज मला नाटक करायचं बाबा, प्लीज ना, मला करायचंय ना बाबा, काम
हो हो आहे काका, खरंच ती म्हणाली प्लीज ना काका, प्लीज ना, नाटकात काम करतोय ना, प्लीज काका.
अरे
करायचं.
माझं झालं.
ठीक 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 आहे, प-, प-, पण नाव बदलायचं. अरे अरे रानटी कबूतर मला नाही आवडलेलं ना.
नाव का बदल? अहो नावात काय आहे काका?
म-, मला कबूतर नाही आवडत, कबूतर मला नाही आवडत.
का नाही आवडत कबूतर?
माझे पंजोबा होते ते, त्याने एकदा कबूतरणीकडे बघून डोळा मारला होता, तेव्हा कबूतरणी त्यांचा डोळा फोडला होता.
हा
तेव्हापासून आमच्या घराण्याचा कबूतर शत्रू आहे. हे हे म-, म-, मला चालायचं नाही. कबूतर मुळात मला आवडतच नाही पक्षी. अरे कबूतर आहे काय पक्षी आहे?
बर,
अनोळखी खिडकीत जायचं आणि दिवसभर आपलं तिकडे आ, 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 आ करत बसायचं, मला नाही चालणार कबूतर.
कबूतर करतो.
यांनी कोंबड्याचा आवाज काढला का चुकून? कबुतराचा अपेक्षित होता आपल्याला.
जाऊ दे ना तू कशाला.
तुला प्रॉब्लेम असेल तर निघ तू, प्रॉब्लेम असेल तर निघ.
नाही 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 नाही, मला प्रॉब्लेम नाही. हा करेक्ट आवाज आहे, हा करेक्ट आहे काका.
हा
आमच्या इथे पण येतात दोन कबुतर कोंबड्याची मिमिक्री करायला. हा हा करेक्ट आहे आवाज, हा बरोबर आहे.
ठीक आहे ठीक आहे. मग मला कबूतर मला नको, मला कबूतर पंजोबांचा डोळा फो-, मला कबूतर नको.
काका नाही, मी नाही ठेवत. नाही नाही, मी नाही, कट करून टाकतो मी.
हा
रानटी कबूतर नाव कट. ओके चला डन करूया मग आपण. द्याल परमिशन?
मग कबूतर मला नकोच आहे मला.
नाही, मी काढून टाकलं माझ्या डोक्यातून, पण प्लीज परमिशन द्या आता. हा काका कळलं मला, मला कळलं आता, पण मला परमिशन हवी आहे फक्त.
किसी के भी खिडकी में जाके गुंडरू ओन मेरे को नहीं. हा
हिला घेऊन जाऊ मग मी.
ठीक.
हा प्लीज, चल चल.
मला सांग एकदा काय ते.
रिहर्सल आहे.
ए एक एक मिनिट जरा. अं, गोष्ट काय आहे नाटकाची?
गोष्ट मस्त आहे काका.
नाही नाही, ती मला जरा सांग गोष्ट काय आहे नाटक.
आत्ता सांगितलं तर तुम्हाला ते एकांकिका बघायला येईल तेव्हा सरप्राईज नाही राहणार ना, तेव्हा बघा तुम्ही.
मला माहिती आहे सगळं इकडचं माहिती असतं तरी अरे आत्ता बघितलं सगळं करतो मी तिकडे, मला नको शिकवस, मला सवय आहे त्याची, सगळे जोक्स माहिती असतात मला.
तुम्ही गोष्टीचं टेन्शनच घेऊ नका काका. मी तुम्हाला मेन मुद्दा सांगतो एकांकिकेतला, तुम्ही खुश व्हाल.
हा
चेतना या नाटकाची हिरोईन आहे.
का हिरो का नाही आहे?
हिरोईन का? ती हिरो पाहिजे मला.
बाबा अहो बाबा, मी मुलगी आहे म्हटल्यावर हिरोईनच असणार ना, हिरो कसा होणार मी?
अरे हिरो
हा बरोबर आहे, मुलगी म्हणजे हिरो.
काका, हा हा
हा ठीक आहे, पुढे
मग
पुढे काय?
पुढे बोल, पुढे सांग ना काय ते.
अच्छा पुढे, हा तिचा एक,
हा नाही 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 चालणार. हे हे तिचा एक म्हणजे हे खूप झालं.
आ
अरे तिचा एकच्या पुढे सांगू द्या ना, मग रिॲक्ट व्हा ना तुम्ही, मला सांगू द्या आधी.
हा
हा तिचा एक प्रकाश नावाचा प्रियकर असतो.
नाही चालणार, नाटकात प्रियकर चालणार नाही.
अरे कसा नाही चालणार मग,
बाबा
नाही चालणार, मी सांगितलेलं आहे.
गोष्ट कशी पुढे जाणार?
अरे नाही सांगणार,
अहो पण प्रकाश आहे ना तिचा प्रियकर, मग का नाही चालणार?
त्याला भाऊ कर.
अरे असं कसं भाऊ कर यार, मी पुढचा सीन असा लिहिलाय की त्या पळून जाऊन लग्न करतात, भाऊ कसा?
पाया पडतो ग बाई, पाया पडतो, पळून नको जाऊ का बाई.
बाबा
मला बीपी आहे, आईला दम्याचा त्रास आहे, तुझ्या पाया पडतो, नको जाऊ बाळा.
बाबा काय करताय बाबा? प्लीज असं बाबा उठा.
म्हातारा माणसाला नको आता रे बाप रे बाप.
अहो बाबा ऐका ना बाबा, प्लीज बाबा बाबा हो नाही असं,
थांब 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 काका काका काका
अर्धी लाकडं मसणात गेली माझी.
शांत शांत व्हा बाबा प्लीज.
काका शांत व्हा. काका काका
एक मुलगी गेली पळून, तू नको काय.
बाबा मी नाही जाते कुठे.
काका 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 इकडे बघा, काका काका इकडे बघा, शांत व्हा तुम्ही.
बाबा शांत व्हा.
काका काका नाटक आहे हे, नाटक आहे, मी नाटकाची स्टोरी सांगतोय, खऱ्या आयुष्यात नाही पळून जाणार आहे ती, आत्ता तरी नाही पळून जाणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका काका. हा आणि मला प्लीज स्टोरी कंप्लीट करू द्या, आता मला दम लागायला लागलाय.
ठीक आहे ठीक आहे, पण कबुतराचं ते नकोय मला.
काय अरे उडाला यार ते कबूतर, आता पोचला कुठेतरी, थांबा यार.
डोळा फोडला माझ्या पणजोबांचा डोळा तरी फोडलेला आहे.
हो कळलं मला, ऐका तर तो प्रियकर आणि प्रेयसी आपलं यांचं लग्न झालं आता, हा, आणि प्रकाश मेला, पण ही त्याची लिगल बायको आहे, आणि मग लिगल बायको असल्यामुळे सगळी प्रॉपर्टी हिच्या नावावर झाली, आणि त्याच्यामुळे आता हिच्यात आणि प्रकाशच्या घरच्यांमध्ये संघर्ष सुरू झाला, प्रॉपर्टी कोणाला मिळाली पाहिजे. आणि मग या संघर्षात ही जिंकते आणि एक यशस्वी स्त्री म्हणून अशी जगासमोर येते, अशी आमची कथा आहे. बोला कशी वाटली? हा प्लीज फक्त आता परमिशन द्या हिला, हिला घेऊन.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, जा.
Thank you काका, पायाच पडतो मी. चल निघूया, चल
कबुतराचं नाही आहे, हे नाही.
चल बॅग बिग बाहेर जाऊन बोलूयात आपण.
बर चल काका, thank you.
चल लवकर.
हा
एक एक मिनिट, इकडे
काका प्लीज मला वेळ नाहीये, तालीम आहे.
एक एक मिनिट, माझी एक अट आहे, तालीम सकाळी पाचला सुरू करायची.
अरे काय अट आहे आता, कशाबद्दल?
सकाळच्या वेळेला अध्ययन केलं की ते नीट लक्षात राहतं.
अरे अभ्यास नाही करायचा आहे. जगात कोणत्याच एकांकिकेची तालीम पहाटे पाच वाजता नाही सुरू होत काका. रात्रभर एकांकिकेची तालीम होते आणि पहाटे पाच वाजता स्टेशनवर चहा पाव खात त्याच्यावर डिस्कशन होतं. हे माहित नाहीये तुम्हाला काका, कोणालाही विचारा बाहेर जाऊन.
ते काय नाही, तालीम ही सकाळी पाच ते पावणे नऊ या वेळात होणार.
अरे पण का?
नंतर माझं ऑफिस असतं.
अरे मग तुम्ही जा ना ऑफिसला, मला हिला घेऊन जायचंय तालमीला.
येडायस काय? तालीम मी करणार आहे तुझ्या बरोबर, नंतर मी जाणार ऑफिसला.
हा?
संध्याकाळी तू जे मला शिकवलंस ते संध्याकाळी हिला मी शिकवणार. ही डायरेक्ट शोच्या दिवशी येणार. तिसरी बेल झाली की मी हिला आणणार विंगेत, तोपर्यंत ही दिसणार सुद्धा नाही. लक्षात आलं? जमत असेल तर हो म्हणणार, तर निघ इथून. बघतो का निघ.
बाबा बाबा ऐका ना, असं नसतं. ऐका, तू तू थांब जरा. मी बाबा मी सांगते, असं काही नसतं.
नाही नाही तू थांब, ठीक आहे.
तू
ठीक आहे, तुम्ही एक काम करा, खड्ड्यात जा तुम्ही, कळलं का?
हा ठीक आहे, हा करतो, बोल.
होळी आली आहे जवळ, त्याच्यात उडी मारा तुम्ही, माझ्या डोकं फिरवू नका तुम्ही आता.
एक सेकंड, परवानगी देणार नाही मी सांगू.
अरे नाही पाहिजे तुझी परवानगी, आणि ही पण नको मला.
अरे ऐक, तू ऐक ना.
ए बघ हे मला चॅलेंज नाही. हा हा सचिन गावडे, काय नाव याचं? सचिन गावडे. क्लीन शेव करायला लावेन, साडी नेसवेन, कितीही गलिच्छ दिसला तरी चालेल, पण याला हिरोईन करेन मी, याला हिरोईन करेन, पण हिला घेणार नाही मी.
अरे मला काम करायचंय ना.
अरे नाही पाहिजे तुझी पोरगी मला हिरोईन म्हणून.
ऐक ना
तू कबुतराचं मला सांगूच नकोस, तू माझ्या तिथे माझ्या डोक्यात गेला
थोबाड फोडेन कबूतर,
बाबा, कबूतर झालं आता,
तू कबूतर
मला नाही पाहिजे कबूतर,
थांबा तुम्ही.
नसलं सांगू.
तुझी पोरगी पण नको.
हे बघ, आ- ऐक ना यार राहुल.
अरे कोण आहे यार राहुल? तुम्ही घ्या.
अरे ऐक ना तू माझं.
चल.